R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad येथील मुख्य रस्ता आलेला पुसद कार्ला रोडवरील इंजिनियरींग कॉलेज समोरील मुख्य मेन रोडवर मोठ्या प्रमाणामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली असून पुराचे पाणी रस्त्यावर आलेले आहे, वाहन अडकलेले आहेत. बघू शकता आपण, मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेले आहे. पावसाळ्यापूर्वीच जर रस्त्याचे नियोजन व्यवस्थित करून हा रस्ता जर थोडा उंच केला असता तर ही स्थिती निर्माण झाली नसती. आणि प्रत्येक वर्षीच इथे मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचे पाणी पावसाळ्याचं पाणी साचून हा रस्ता बंद होत असतो, पण याकडे कोणीही लक्ष देत नाही. तर विशेष करून सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी तर पूर्णपणे दुर्लक्ष केलेले असून दोन दिवसानंतरच मुख्यमंत्री यांचे पुसद शहरामध्ये आगमन होणार होते. अशा स्थितीमध्ये रस्त्याची आणि इतर परिसराची साफसफाई, सुशोभीकरण करण्याचे काम प्रशासन करीत असताना आज रोजी दोन दिवसापासून संततधार पावसाचे पाणी सुरू असल्याने आज पूरस्थिती मुख्य रस्त्यावर निर्माण झाली आहे. पुसद कार्ला रोडवरील इंजिनियरींग कॉलेजच्या समोर माळावरील पाणी रस्त्यावर येऊन पूरस्थिती निर्माण झाली असून गाड्या मोठ्या प्रमाणामध्ये थांबलेल्या आहेत. दोन दिवसानंतर मुख्यमंत्री यांचा कार्यक्रम पुसद शहरात होणार असून त्याचे नियोजन, त्या पद्धतीचे नियोजन म्हणजेच मुख्यमंत्र्याच्या आगमनाविषयी आणि कार्यक्रमाचे नियोजन प्रशासनाकडून केले जात असताना आज रोजी पुसद येथील इंजिनियरींग कॉलेजच्या समोरही मुख्य रस्त्यावर म्हणजे रहदारीच्या मेन रोडवर आज पूरस्थिती निर्माण झालेली आहे. हे बघा, पॅसेंजर गाडी इथं पुराच्या पाण्यामध्ये अडकलेली असून पोलीस प्रशासनाचे विविध वाहन जिथं मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम आहे तिथून ये जा करीत आहेत. तर ही सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांचा हलगर्जीपणा आज इथं नागरिकांना त्यांच्या हलगर्जीपणाचे परिणाम आज भोगावे लागत आहेत. वेळोवेळी या रस्त्याची दुरुस्ती केली नाही, मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर गिट्टी, बोल्डर आणि रस्त्याचे काम संद गतीने सुरू होते. या रस्त्याच्या कामाचे नियोजन म्हणजे रस्त्याचे काम बऱ्याच दिवसापासून पेंडिंग पडलेले आहे आणि त्यामुळे आज रोजी तरी इथं या रस्त्याच्या पेंडिंग कामामुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे. या सर्व पूरस्थितीला सार्वजनिक बांधकाम विभाग पुसदच जबाबदार असून वेळोवेळी प्रशासन अशा गोष्टीची दखल घेत नसल्याने आज त्याचे परिणाम सर्वसामान्य नागरिकांना भोगावे लागत आहेत. R N N news Marathi, Pusad.